नमस्कार, मी रवी टाले. आपण बघत आहात लोकमत उत्तर महाराष्ट्र रिजनल डायरी. मित्रांनो, उत्तर महाराष्ट्रात जसजसं ऊन तापू लागलंय तसतसा लोकसभा निवडणुकीचा ज्वर देखील वाढू लागलेला आहे. राज्यातील एकूण 48 लोकसभा मतदारसंघांपैकी 8 मतदारसंघ उत्तर महाराष्ट्रात मोडतात. त्यामध्ये मातब्बर राजकीय घराण्यांमुळे नेहमी चर्चेत असणाऱ्या नाशिक आणि अहमदनगर या दोन मतदारसंघांचाही समावेश आहे. पण राजकारणात रस असलेल्यांचे लक्ष मात्र त्या दोन मतदारसंघांपेक्षाही उत्तर महाराष्ट्राच्या पूर्व टोकाला असलेल्या रावेर या मतदारसंघाकडे सध्याच्या घडीला जास्त आहे. जळगाव जिल्ह्यातील दोन लोकसभा मतदारसंघांपैकी एक असलेला हा मतदारसंघ पूर्वाश्रमीचे भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते आणि सध्याच्या घडीला राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटात असलेले eknath khadse यांचा बालेकिल्ला समजला जातो. खडसे सध्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटात असले तरी त्यांच्या सूनबाई आणि रावेरच्या विद्यमान खासदार रक्षा खडसे यांना भारतीय जनता पक्षाने पुन्हा एकदा रावेरमधून रिंगणात उतरवलं आहे आणि त्यापाठोपाठ एकनाथ खडसेही भाजपच्या वाटेवर असल्याची जोरदार चर्चा सुरू झाली आहे. त्यातच खडसेंनी 1 एप्रिलला दिल्ली गाठल्यामुळे तर त्यांच्या घरवापसीच्या चर्चेला अधिकच उधाण आलं आहे. त्या दिवशी ते राजनाथ सिंह यांच्या माध्यमातून अमित शहा यांची भेट घेणार असल्याची जोरदार चर्चा राजकीय क्षेत्रात दिवसभर सुरू होती. लोकमतने त्यांच्याशी संपर्क साधला तेव्हा स्वतः खडसेंनीही ते दिल्लीत असल्याच्या वृत्ताला दुजोरा दिला. त्यामुळे हा एप्रिल फुलचा प्रकार तर नक्कीच नव्हता, परंतु आपण न्यायालयीन कामाच्या निमित्ताने दिल्लीत आलो असल्याची पुस्तीही खडसेंनी जोडली होती. आता त्यावर विश्वास ठेवायला फारच कमी लोक तयार होते, हा भाग वेगळा. विशेष म्हणजे रक्षा खडसे या देखील 1 एप्रिलला मतदारसंघात कुठेही दिसल्या नाहीत. त्या देखील दिल्लीला गेले असल्याचे वृत्त होते. एकनाथ खडसे भाजपच्या वाटेवर असल्याची चर्चा होण्याचा हा काही पहिलाच प्रसंग नव्हे. त्यांनी भाजपला सोडचिठ्ठी दिल्यापासून अधूनमधून तशी चर्चा सुरू असतेच, पण गेल्या काही दिवसात अशी चर्चा होण्याची वारंवारिता वाढली आहे. काही दिवसांपूर्वी खडसे कुटुंबियांना अवैध गौण खनिज उत्खनन प्रकरणी तब्बल 137 कोटी रुपयांचा दंड ठोठावण्यात आला होता. तेव्हा खडसे आता चांगलेच अडकले अशी चर्चा सुरू झाली होती. त्यांच्या विरोधकांच्या गोटात तर प्रचंड खुशीचे वातावरण निर्माण झाले होते. परंतु काही दिवसांपूर्वी राज्य सरकारने अचानक त्या दंडाला स्थगिती दिली तेव्हा मात्र ते खडसेंच्या घरवापसी प्रक्रियेच्या प्रारंभाचे संकेत समजले गेले. त्यानंतर अनपेक्षितरित्या भाजपने रक्षा खडसे यांना रावेरमधून उमेदवारी जाहीर केली. तेव्हाही खडसेंच्या भाजप प्रवेशाचं काहीतरी शिजल्याशिवाय रक्षा खडसेंना उमेदवारी जाहीर होऊ शकत नाही अशी कुजबूज जोरात सुरू झाली होती.
वदंता तर अशीही आहे की भाजप पक्षश्रेष्ठींनी खडसे यांच्याशी संपर्क साधून आम्ही तुमच्या सूनबाईंना तिकीट देत आहोत असं सांगितलं होतं आणि खडसेंच्या सहमतीनंतरच रक्षा खडसेंच्या उमेदवारीची घोषणा केली होती. त्यावेळीही लोकमतने खडसेंशी बोलून त्या वृत्ताची शहानिशा करण्याचा प्रयत्न केला होता. तेव्हा खडसेंनी मात्र भाजप पक्षश्रेष्ठींनी आपल्याशी संपर्क साधल्याचा इन्कार केला होता. मात्र रक्षा खडसेंना उमेदवारी जाहीर झाल्यानंतर अल्पावधीतच एकनाथ खडसेंनी ते स्वतः प्रकृतीच्या कारणास्तव लोकसभा निवडणूक लढवण्यास असमर्थ असल्याचं जाहीर केलं होतं. या मुद्द्याकडे डोळेझाक करता येणार नाही. इथे हे देखील लक्षात घेतलं पाहिजे की खडसेंनी स्वतःच अनेक दिवसांपूर्वी राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे रावेरमधून त्यांची उमेदवारी जाहीर केली होती. त्यांना रावेरमधून निवडणूक लढवता यावी यासाठी काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसने रावेर आणि जळगाव या दोन मतदारसंघांची आपसात अदलाबदल करण्याचंही मान्य केलं होतं. पण तेच खडसे सुनबाईंना उमेदवारी मिळताबरोबर रिंगणातून माघार घेतात तेव्हा त्याची चर्चा तर होणारच ना. त्यांच्या पाठोपाठ त्यांच्या कन्या रोहिणी खडसे खेवलकर यांनीही त्यांना लोकसभेत नव्हे तर विधानसभेत जाण्यात रस असल्याचं सांगून त्यांच्या उमेदवारीच्या चर्चेतून अलगद अंग काढून घेतलं. त्यानंतर तर खडसेंची घरवापसी आता पक्कीच आहे असं मानलं जाऊ लागलं. उरली सुरली कसर त्यांच्या दिल्लीवारीने भरून काढली. अर्थात खडसेंचे भाजपमधील पुनरागमन वाटते तेवढे सोपेही नाही. ते आणि जळगाव जिल्ह्यातील भाजपचे मोठे नेते, ज्यांना भाजपमध्ये संकटमोचक म्हणून ओळखलं जातं, त्या गिरीश महाजन यांच्यासोबतचं खडसेंचं विड्या भोपळ्याचं सख्य उभ्या महाराष्ट्राला ज्ञात आहे. देवेंद्र फडणवीस यांच्यासोबतचे खडसेंचे संबंध किती ताणले गेले होते हा इतिहासही काही फार जुना नाही. चाळीसगावचे भाजप आमदार मंगेश चव्हाण यांनी तर अलीकडे खडसेंच्या विरोधात आघाडीच उघडली आहे. खडसेंच्या मुक्ताईनगर विधानसभा मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करीत असलेले शिंदे सेनेचे आमदार चंद्रकांत पाटील यांचे खडसे कुटुंबासोबतचे राजकीय वैर सर्वविदित आहे. त्यामुळे खडसेंच्या भाजपमधील पुनरागमनास भाजप आणि मित्रपक्षातून किती टोकाचा विरोध होईल याची सहज कल्पना करता येते. दुसरीकडे अबकी बार 400 पार हा नारा प्रत्यक्षात उतरवण्यासाठी भाजप पक्षश्रेष्ठींसाठी एक एक जागा महत्त्वाची आहे. भूतकाळात ज्या मतदारसंघांमध्ये भाजपची कामगिरी चांगली राहिली नव्हती असे मतदारसंघ जिंकण्यासाठी विरोधी पक्षांमधील नेत्यांना भाजपमध्ये आणण्याची जणू काही एक मोहीमच भाजपने देशभर राबवली आहे. मग आपल्याच पक्षातून दुरावलेल्या नेत्यास पुन्हा पक्षात आणण्यात भाजप श्रेष्ठींना वावगं वाटण्याचं काही कारणच दिसत नाही. शिवाय खडसेंच्या भाजप प्रवेशाचा राज्यात इतरत्र त्या पक्षाला कितपत लाभ होईल यावर प्रश्नचिन्ह नक्कीच लागू शकतं, पण जळगाव जिल्ह्यात आणि त्यातही रावेर मतदारसंघात मोठ्या प्रमाणात असलेल्या लेवा समाजात त्यांना मानणारा मोठा वर्ग आहे हे मान्य करावंच लागतं. सर्वात महत्त्वाचे म्हणजे ज्या भाजप पक्षश्रेष्ठींनी रक्षा खडसे यांना उमेदवारी देताना त्यांना जळगाव जिल्ह्यातून होत असलेला विरोध धुडकावून लावला होता, ते eknath khadse यांना पक्षात प्रवेश द्यायचा झाल्यास विरोधाची तमा बाळगतील का, हा या संदर्भातला सगळ्यात मोठा प्रश्न आहे. अर्थात शेवटी सगळं काही अवलंबून असेल ते स्वतः खडसेंची भाजपमध्ये पुनरागमन करण्याची इच्छा आहे की नाही यावर. परंतु त्यांच्या आणि त्यांच्या कुटुंबियांच्या मागे लागलेली विविध चौकशांची व्याध जर टळत असेल आणि त्यांना भाजपमध्ये सन्मान मिळत असेल तर खडसेंनाही स्वगृही परतण्यात काही अडचण असावी असं वाटत नाही. भाजपला सोडचिठ्ठी देऊन eknath khadse ज्या पक्षात गेले होते त्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची आता दोन शकलं झाली आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एकत्र असतानाही त्या पक्षाला जळगाव जिल्ह्यात काही फारसं बाळसं धरता आलेलं नव्हतं. त्यामुळे खडसेंना जर त्यांच्या आणि त्यांच्या कुटुंबियांच्या राजकीय भवितव्याची चिंता वाटत असेल तर त्यात आश्चर्य वाटण्याचं काहीही कारण नाही. आता तर एवी तेवी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये उभी फूट पडली आहे, त्यामुळे आगामी काही दिवसात खडसेंची भारतीय जनता पक्षात घरवापसी झाली तर त्याचं कुणालाही आश्चर्य वाटू नये. तूर्त इथेच थांबूया. लवकरच पुन्हा भेटू उत्तर महाराष्ट्रातील आणखी एखाद्या खमंग राजकीय विषयावर चर्चा करण्यासाठी. तोपर्यंत नमस्कार.